पश्चिम घाटाच्या कुशीत वसलेल्या सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्रात अनेक व्याघ्र प्रकल्प आहेत, पण त्यातलं अतिशय सुंदर असं म्हणजे सह्याद्री व्याघ्र प्रकल्प. इथे वाघ, बिबट्या, गवा, चितळ असे अनेक प्राणी आहेत आणि इथे बघायला भेटते आपल्याला समृद्ध अशी जैवविविधता. इथे फक्त जैवविविधताच नाही, तर इथे मानव आणि वन्य प्राणी यांचे सहजीवनसुद्धा अनुभवायला भेटते. चला तर मग अनुभवूया. एखाद्या व्याघ्र प्रकल्पाच्या कोर क्षेत्रात मानवी वस्ती असणे हे वनजीवन संवर्धनासाठी चिंतेची बाब असते. वाघ, बिबट्या यासारखे मोठे मांसाहारी प्राणी जेव्हा मानवी वस्तीजवळ राहतात तेव्हा मानव वन्यजीव संघर्ष होतो आणि या संघर्षात वन्य प्राणी किंवा माणसालाही जीव गमवावा लागू शकतो. मानवाच्या शेती व गुरेचराईमुळे वन्य प्राण्यांच्या नैसर्गिक अधिवासाला हानी पोचते. या कारणांमुळे शासनातर्फे कोर क्षेत्रातील नागरिक यांचे पुनर्वसन केले जाते, जेणेकरून नागरिकसुद्धा सुरक्षित राहतील आणि जंगली प्राणीसुद्धा सुरक्षित राहतील. पुनर्वसन होणाऱ्या गावातील नागरिकांच्या मनात कोणत्या भावना, भीती व शंका असतात हे जाणून घेण्याकरिता आपण आज पाथरपुंज गावात आलो आहोत.
पाथरपुंज गावचं पुनर्वसन होताना आम्हाला असं वाटत होतं की आम्ही तिथं गेल्यानंतर आमचं कसं मुलांची शाळेची सोय होईल का, आमच्या दळणवळणाची सोय होईल का, आम्हाला पाण्याच्या तिथं सोय होईल का, रोजगार कसा करणार आणि तिथं त्यांच्या मागणं आम्हाला कशी जाणार, आम्हाला गाठ पडून घेईल का घेतील काय लोक, अशी पण भीती वाटत होती.
पुनर्वसनाची प्रक्रिया व्यवस्थित समजून घेण्यासाठी व पुनर्वसन होणाऱ्या गावातील नागरिकांच्या मनातील भीती व शंका दूर करण्यासाठी वन विभागातर्फे काय प्रयत्न केले जातात हे व्यवस्थित जाणून घेण्याकरिता आपण RFO Helwak Shri Sandeep Jopale sir यांच्याशी बोलूया.
तर पुनर्वसन करताना आपल्या जे गाव ज्या गावाचं आपल्याला पुनर्वसन करायचं आहे तर समज त्या गावात जे ग्रामपंचायतच्या अखत्यारीत येतं तर त्या ग्रामसभेची मंजुरी घेऊन आपण पुनर्वसनची प्रक्रिया आपण स्टार्ट करतो. तर मग या पुनर्वसन प्रक्रियेमध्ये एक कुटुंब ही एक घटक मानलं गेलेलं आहे. पुनर्वसन हे ऐच्छिक स्वरूपात आहे. तर पर्याय एकमध्ये हा एक पॅकेजचा विषय असतो की त्यांना आपण काहीतरी एक समथिंग अमाऊंट देऊन त्यांनी स्वतःहून असं सांगायचं की आम्हाला पुनर्वसन करायचं आहे. आणि जे पर्याय 2 म्हणून आहेत, पर्याय 2मध्ये त्यांची जो आपण जो बाधित व्यक्ती आहे, बाधित व्यक्तीची जेवढी जागा आपण संपादित करणार आहे तर ती तेवढी जागा आपण त्यांना द्यायची तिकडे.
मला असं समजलं की 3 पिढ्यांपासून लोक इथं स्थायिक आहेत, म्हणजे जे ऑलरेडी इथं आहेत, तर ते 3 पिढ्यांपासून जे आहेत त्यांना आपण इथून स्थलांतर करणं किंवा पुनर्वसन करणं हे इमोशनली खूप डिफिकल्ट आहे, कारण की त्यांना इमोशनली समजून घेणं पण तितकंच महत्त्वाचं आहे, शासनाला पण आपल्याला पण. त्यांना कसं समजवलं जातं आहे नक्की, जेणेकरून मानव पण व्यवस्थित राहतील आणि जंगल पण व्यवस्थित राहील, हे तुम्ही कसं एक्सप्लेन करताय त्यांना नक्की?
आम्ही सर्व वन विभागाचे कर्मचारी वेळोवेळी दर महिन्याला आम्ही गावामध्ये मिटिंग घेतो. त्यांच्या काय शंका असतील, लोक आम्हाला विचारतात, तुम्ही आम्हाला इथून काढणार आहे बाहेर, तर दुसऱ्या ठिकाणी तुम्ही आम्हाला काय देणार आहे, तर इथून सुरुवात होते.
हां, बरोबर बरोबर.
मग तुम्ही आम्हाला कधी काढणार, काय काढणार, तिथं आम्हाला काय देणार, तिथं आपलं सगळं असणार का, शाळा असणार का, हे असणार का. तर आम्ही त्यांना मग हे सांगण्याचा प्रयत्न करतो की या पुनर्वसन धोरणामध्ये आपण एकूण 18 नागरी वस्ती सुविधा असतात, त्या आपण त्यांना देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने त्यांना राहायला घर, अंगणवाडी, शाळा, पाण्याची सुविधा, MSCBचं आपलं वीज कनेक्शन, तर असे हॉस्पिटल, दवाखाने वगैरे, तर अशा ज्या मूलभूत आपल्या ज्या 18 गोष्टी आहेत तर आपण त्या त्यांना तिथं देणार आहोत.
हॉस्पिटल्स वगैरे पण थोडं. हां. शासनाकडून निश्चित केले जाते की पुनर्वसन केल्या जाणाऱ्या कुटुंबाला आर्थिक मदत तसेच जमीन मिळेल व ते तिथे घर बांधून त्यांचा रोजगार उपलब्ध करून घेतील. पुनर्वसन हे जंगलात राहणाऱ्या कुटुंबांना चांगल्या नागरी सुविधा मिळवण्याची सुवर्ण संधी असते.
आणि हे गाव 2014मध्ये ह्या ठिकाणी पुनर्वसित झालेलं आहे. आणि आपण पहिल्यांदा एक 2-3 वर्ष खूप अडचण वाटत होती की आपल्याला हे परत जायला लागते का काय, पण थोडंसं आपण त्या वातावरणाशी इथं सोय झाल्यामुळं बऱ्यापैकी लोकांचं इथं जीवन सुसज्ज झालेलं आहे. पहिल्यांदा गावात पोचण्यासाठी रोड वगैरे म्हणजे बोटीचा वापर करायला लागत होता. इथं आल्यानंतर गावापर्यंत घरापर्यंत वाहन येतं आहे. विशेष आरोग्याच्या सुविधा चांगल्या आहेत, शिक्षणाच्या सुविधा चांगल्या आहेत. वॉटर ATMसारख्या किंवा ग्रामपंचायत कार्यालय किंवा बाकीच्या ज्या नागरिक माणसाला जगण्यासाठी ज्या अत्यावश्यक ज्या सर्व गोष्टी आहेत उपलब्ध झालेल्या आहेत. गावाची सार्वजनिक जागा असली एक एक गुंठा जागा देऊन पहिल्यांदा सर्व जनावरं त्या ठिकाणी शिफ्ट केलेले आहेत. तो जनावरं तिकडे गेल्यामुळं ना आरोग्याचा प्रश्न खूप चांगल्या पद्धतीनं दिसतोय.
पुनर्वसन ही फक्त संवर्धनाची योजना नसून तर समतोल साधण्याची योजना आहे, म्हणजे जेणेकरून जंगली प्राणी त्यांच्या त्यांच्या जागेत एकदम व्यवस्थित राहतील आणि सेफ राहतील आणि मनुष्य हे जंगलाबाहेर राहून सुखसुविधात आनंदात राहतील.